सांगली ग्रामीण पोलीस ठाणे हद्दीत गळफास घेत आत्महत्या, मृतदेह कुजलेल्या अवस्थेत. सांगली ग्रामीण पोलीस ठाणे हद्दीतील कवठे पिरान येथील बामण गल्ली भागात शनिवारी दुर्गंधी पसरल्याची माहिती पोलीस ठाण्यात मिळाली. त्यानंतर ग्रामीण पोलिसांनी स्पेशल रेस्क्यू फोर्सच्या आपत्कालीन पथकासह घटनास्थळी धाव घेतली. घरात प्रवेश केल्यानंतर एका व्यक्तीचा मृतदेह गळफास घेतलेल्या अवस्थेत आढळून आला. मृतदेह पूर्णपणे कुजलेला असून किमान 4 ते 5 दिवसापूर्वी आत्महत्या झाल्याचे प्राथमिक तपासातून समोर आले आहे. मृत व्यक्तीचे नाव अतुल भोपाल चौगले, वय 56, राहणार कवठेपिरान बामणगल्ली असे असून आत्महत्येचे नेमके कारण अद्याप स्पष्ट झालेले नाही. मृतदेह घरातून बाहेर काढण्यासाठी पोलिसांसोबत स्पेशल रेस्क्यू फोर्सच्या पथकाने महत्त्वाची भूमिका बजावली. त्यांनी मृतदेह खाली उतरवून सांगलीच्या शासकीय रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठवला. या घटनेवेळी स्पेशल रेस्क्यू फोर्सचे कैलास वडर, महेश गव्हाणे, सागर जाधव, सदाशिव बेडेकर, अनिल बसरगट्टी, आसिफ मकानदार उपस्थित होते. या घटनेचा अधिक तपास सांगली ग्रामीण पोलीस करत असून त्यानंतरच आत्महत्येमागील नेमके कारण स्पष्ट होणार आहे.